Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
डाॅ.एस.आर. रंगनाथन यांची जयंती उत्साहात साजरी. श्री हनुमान सार्वजनिक वाचनालय, वासुद, तालुका सांगोला, सोलापूर येथे डाॅ.एस.आर. रंगनाथन यांची जयंती ग्रंथपाल दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम माननीय सागर सर यांच्या हस्ते उपस्थित सर्व मान्यवर समवेत पुष्पहार अर्पण करण्यात आला. माननीय किरण पोरे यांनी डाॅ.एस.आर. रंगनाथन यांच्या कार्याचा इतिहासच सांगून उपस्थितांची मने जिंकून आपल्या मनोगतास विराम दिला. सर्व मान्यवर मंडळींनी आपल्या मनोगतातून त्यांच्या कार्याचा लेखाजोखा सांगून उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवर आणि ग्रंथालय कर्मचारी वर्ग यांचा सत्कार करण्यात आला. या सार्वजनिक वाचनालयातील कार्यक्रमास सर्व मान्यवर मंडळी, ग्रामस्थ, विद्यालयातील सर्व स्टाफ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व ग्रंथालय कर्मचारी वर्ग यांनी विशेष परिश्रम घेतले. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.